फोटो माझा काल गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते तुझी भारी, माझा फोटो माझा काल. गुलाबी साडी आणि लाल लाल दिसते तुझी गाडी, माझा फोटो माझा काल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते तुझी भारी, माझा फोटो माझा काल. छन छन आणि तुझी गची गाडी काल. I love गोट करता खड्डी गची काल. I love I love काल काल काल. गुलाबी साडी आ?
फाडलीस ओढणी? ओढणी फाडलीस?
नाही पडलो.
हे काय वाट लावून ठेवलीस की? बघ इथं फाटली ओढणी.
गुलाबी साडी आणि लाल लाल दिसते तुझी भारी, माझा फोटो माझा काल.
चांगल्या ओढणीची वाट लावली आमच्या सियानं.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते तुझी भारी, माझा फोटो माझा काल. गुलाबी छन छन आणि म्युडन.
दुसरं गाणं आता. अरे देवानं, हां.
नाही ना.
कुठलं?
ललित म्हणता.
हा, लाव. ए, इकडे की, इथं नाच. हां, म्हण.
हा. ए नाही, नदीच्या पल्याड आईचा रे डोंगर, डोंगर वाले त्याला देवीचा रे मंदिर, सागर सागर दोंडाच्या आलेला आगीचा जोगोबा जोगोबा.
ए ती ए थांब, ती म्हणते. ए म्हण घ्यायला लाटी भंडारा. हां,
लल्लाटीचा भंडार गोरतही तार.
इकडं इथं इथं करायचं का डान्स? हां.
लल्लाटीचा भंडार गोरतही तार. लल्लाटीचा भंडार नाही, नदीच्या पल्ल्याला आईचा डोंगर.
नदीच्या पल्ल्याड. हां. डोंगर माते.
डोंगर माझ्या त्याला देवीचं मंदिर.
आई जागर.
आई त्यागल त्यागल डोंगर माझ्या त्याला. आई त्यागल त्यागल डोंगर माझ्या त्याला. ललाटीचं भंडार वरती तार. ललाटीचं भंडार वरती तार.
गोल.
ललाटीचे भंडार वरती तार.
गोल.
गोल.
ए अरे दिवानो, ए तिला म्हणते बस.
त्यानंतर थांब.
ए बाई, मला लय लय आवडते, म्हण ना.
हळदी वन डन डन हळदी दवाल कुसको तो चालो असे आया म्यूटन.
गप की, गप तिला म्हण.
हन्नी गवाला कुसको तो चालो असे आया म्यू झेंडा. हन्नी वाला कुसको तो चालो.
आणि कुठलं गाणं होतं की ग? नाही. हां हां, म्हण.
आप्पाचा विषय हार आहे.
आप्पाकडे.
आप्पाकड विषय हार आहे.
आप्पाकडे क्रेडिटचं.
काढ आहे.
हां, म्हण की.
काय म्हणू? आप्पाचा बाहेरचा लाड आहे.
बरं तुला ये. हां, बरोबर आहे. हां.
आप्पाचं बाहेरचं लाड आहे, आतला लाड नाही.
हां.
बाहेरचा लाड आहे.
हां, बाहेरच लाड आहे, बरोबर आहे, सेज बरोबर आहे. आप्पाचा विषय ले.
आपले घालून दे.
तू फाडलीस ओढणी माझी सिया.
नाही घालून देते.
ए बघ रे देवा, असं धर रे, धर. फाडली का नाही बघ बघ. आहे काय ए हे.
तिच्यात घाल, त्याच्यात घाल.
कशाला फाटली आणि वडणी त्यात घाल, त्यात घाल. हां हां.
आपाचा ईश्वरी हालडाय, आपाकड केणीचा काल आहे, आपाकड भोंबीचं चाललंय.
ते गुलाबी साडी आणि म्हण की सिया.
थांब की म्हणतो का.
नाही, रानू बॉम्बे की रानू बॉम्बे की.
हां, बंबईची रानू ग सिया.
म्हणतो थांब.
हां, मै रानू.
मम्मी शिलानो, बम्बी शिलानो, लानो बम्बे की रानो, लानो बम्बे की रानो, लानो बम्बे की रानो, रानो बम्बे की रानो.
मै रानू. हां.
झेंडा में झेंडा में झेंडा में
झंडा में तो झंडा में झंडा में झंडा में झंडा में तो झंडा है.
आणि ते ते गाणं कुठलं ग?
झंडा
अं, झुलवा पाळणा कुठलं म्हणतेस ग तू?
चंद्रा पाना बाना बाशिवाची चान चन्ना झुवा ताशी बाशी पाना जोगबा.
झुलवा झुलवा झुलवा. ते तसं नाही आहे असं. हिला येते, देवाला येते, दादाला येते.
बाशिवाची चान.
दादा म्हण रे झुलवा पाळणा.
झुलवा पाना बाना बाशिवाची चान बाना पाना बाशिवाची चान पा पा.
हां. हा, असं आहे ते गाणं. बरं राहू दे, दुसरं म्हण. ते राहू दे, ते येत नाही तर.
सांगू मी काय आऊ?
हां.
गुलाबी साडी. गुलाबी साडी नको I I I love I love you I love you I love you लाव I love.
इथं थांब. I love यूचं तुझं तू म्हणायचं गाणं हे नाही आहे, लागना झाले.
मी म्हणू
हां, म्हण.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते तुझी आयलो लावू किटवाचा काल.
हे कुठे तुझे तू म्हण. हा, म्हण.
मम्मी थांब म्हणतो.
अगं म्हण की ग बाई.
म्हणते गे पागल म्हटली.
तूच आहेस पागल.
कोण पागल पागल आहे.
कोण काय बोलेल?
तूच पहिला पागल म्हटली, तूच पागल आहे सगळीकडे.
कोण काय म्हणाल ते?
हा, हिनं मला पागल म्हटली, ही पागल आहे.
हा नाही, मी मम्मी बी पागल.
तूच आहेस पागल, टकली पागल.
तेव्हा मम्मी बी पागल आहे ना?
नाही.
नाही नाही माझे पप्पाला नाव सांग.
तू तू पागल आहेस. सांग जा पप्पा पण बरं नाही. सॉरी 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 म्हटलं की मी सॉरी म्हटले.
पप्पा चप्पल ए डुक्कर.
मार खाची. अं मस्ती आल्या.
मम्मी मी टीचर मी टीचर बनणार आणि मला
दाखव मला क्या.
सॉरी म्हण दीदीला.
सॉरी पिलू.
हां.
मम्मी मी टीचर
ओ.
ए माकड.
बनणार आणि मी टीचर बनणार आणि आणि तुम्हाला सगळ्याला शिकवणार.
मग काय ग? ए ती टीचर बनणार आहे. ओके ओके. हां, ए बी सी डी शिकवा.
A B C D T F G म्हणा की E B C D T F G S K W N J.
हां, A B C D E F G. <laughs> दादा शिकवते. हां, बरं, तू टीचर.
आ टमाटर बड़ी भी लाल टमाटर बड़ी ले बिल्ली को भी बाहर भगाई, हाथी को भी बाहर भगाया.
लाल. लेके
गप की रे जरा.
बिल्ली को.
ते गाणं होतं की रे एक अ, आलू के चालू बेटा, ते म्हण ते म्हणते येते तुला.
आलू का चालू बेटा का घेते, बैंगन में टोकरी मेरा सो लेते.
बैगनने.
बैंगन में टोकरी मेरा सो लेते.
हां दे.
बैंगन में लात मारे लेते, बैंगन में लात मारे लो लेते. पापा ने पैसे दिए, पापा ने पैसे दिए भात नाच लेते, दादा ने लड्डू दिया नाच लेते.
खा रे ते.
खा खा लेते.
पापाने.
पापा ने पापा ने पैसे दिया नाच लेते.
येते की ग.
बेंगलोर में टोकरी मेरा सो लेते.
डाबू रे किसी में का के नहीं, मैया ने लड्डू दे खाए थे.
तिनं ओढणी फाडून टाकली बघ खेळायच्या नादात.
नाही, त्याच्यात अडकली होती मग.
आ, मग तूच फाडलीस ना मग.
मग काय करायचं, ओढणी फाडल्या होती.
काय करायचं म्हणजे तुला मारायचं?
असं ते मग.
बरं नाही बाई, मारत नाही. सॉरी म्हटले की मी. सॉरी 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 ग गुड्डू माझी.
गुड्डू.
मग लय मार देणार मी, लय मार देणार. मारायला लागायलाच पाहिजे नसतं, लय मारतो मग. सॉरी म्हटलं नाही, सॉरी म्हटलं की विषय कटा.
काय नाही.
सॉरी म्हटलं की विषय सगळा ब बंद करा. मग काय म्हणू?
सॉरी, सॉरी.
सेसाठी गाणं म्हणू?
नाही, सॉरी, सॉरी.
इकडे की.
हिरो म्हणायचं.
बरं जाऊ दे सर.
आलू का चालू बेटा.
नाही, तुझं ललाटी भंडारा नाच की.
नाही झालं तिथं पण झालं.
लागत नाही गाणं.
नाही मारणार मी.
गाणं लागतच नाही.
बॅलन्स सप्लाय.
हा, बॅलन्स सप्लाय.
नाही मारणार.
का मारणार?
नाही मारणार.
पण का मारणार? मी मारलंय तुला? मारलं तर मारायचं होय ना रे देवा. मग नाही मारलं, उगाच मारायचं होय आम्हाला.
नाही.
चार चार मारले, चार मारले आता.
काय?
ती कुठलं गाणं म्हणायची ती, डॉक्टरनी लगाई सुई उई उई.
आज मंगलवार है.
ते थांब, ती म्हणते, हा म्हणते.
आज मंगलवार है, चूहे को पुकारे, डॉक्टर ने लगाई सुई. उई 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 उई.
नाही आहे, चुक चुकीचं गाणं आहे. अ, ड- चुहा गया डॉक्टर के पास असं आहे ना काहीतरी, होय नाही?
चूहा गेला डॉक्टर के पास, चूहा डॉक्टर ने इंजेक्शन दिया ना, डॉक्टर ने
डॉक्टर डॉक्टरने लगाई सुई.
सुई, डॉक्टर ने उई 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 उई
पहिल्यांदा म्हटली.
सरकीत राहा.
उई उई उई.
हा.
त्यानं पहिलं म्हटले ना, डॉक्टरने सुई लगानाच राहता. मी म्हणतो आता जा.
आणि ती कुठली ग टिकली उडी?
टिकली उडी उडना सीखी, बस में चढ़ी
चिकली उड़ी बस में गई, चिकली उड़ी बस, चिकली उड़ी बस में बस, चिकली उड़ी दबा तोड़ा.
चिकडी चिमडी चिकली चिकली बस का दरवाजा उडा. मी म्हणतो की
टिकली उडी. हा म्हण, चल म्हण इथं.
कोण टिपली उड़ी उड़ना सीखी, बस में चढ़ी, सीट ना मेरे सीट ना मेरे तो रोने लगी.
हा म्हण. हा.
ड्राइवर बोला आजा हमारे पास.
<laughs> हा.
तितली बोली आजा.
हाट बदमाश.
ड्राइवर ड्राइवर बोला आजा मेरे पास.
हाट बद टिकली हाट बदमाश.
तितली बोली हट बदमाश, हट बदमाश है तो घर है पास.
हा, वा वा वा, येते की ग. हा. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजला रे ढगा.
मी म्हणतो की मम्मी मी ना मी से पोएम म्हणतो.
हा. हा म्हण. हं.
शेच्या
इकडे ये. हा सांग. हं.
चार ससे पिटुकले, त्यांनी केले नाटुकले. नाटकाचं नाव काय? खाली डोकं वर पाय. एक ससा घसरला, दुसरा ससा विसरला, तिसरा ससा लप तिसरा तिसरा गेला लपून, चौथा गेला झोपून. तरम तरम ढग वाजलीत. चुकलं.
टरम टरम वाजले ढग. हं.
तरम तरम वाजले ढग.
वाजले ढग.
आता यांची गंमत बघ.
इकडं
दाखवू काय?
परत सुटले ससे.
इकडे ये की, असं का करायलायस? हा.
आता काय करा कसे,
हं.
आता कसं करायचं? नाट- आता नाटक कसं करायचं?
शाळा काय बंद पडली चार आठ दिवस, विसरून सगळं गेलं.
मी सांगू परत परत सांगू.
हा. हां.
चार ससे पिटुकले, त्यांनी केले नाटुकले. नाटकाचं नाव काय? खाली डोकं वर पाय. एक ससा घसरला, दुसरा ससा विसरला, चौथा गेला झोप, तिसरा गेला झोपून, चौथा गेला लपून.
हं. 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 तिसरा तिसरा गेला. हं.
धडाम धडून वाजले ढग. आता त्यांची गंमत बघ. परत सुटले ससे. आता काय कराय? आता नाटक कसं करायचं?
नाटक. आता होणार कसे नाटक असं.
आता आता मी
आता मी सांगू.
हां.
सांगू.
हं.
मी सांगू.
हं.
देवा तू गप,
मला अजून एक पोएम आहे.
हं.
देवा तू बस. एक कासू, एक खेकडा होता.
हं. हं.
मम्मी,
एक होता खेकडा. हं.
एक होता खेकडा.
इथं चालत होता वाकडा.
तू वाकडा कसा?
एक होता खेकडा वाकडा वाकडा चालला.
मला माहिती आहे ते. मला पोएम
ए गप रे, तिला म्हणून दे. हा.
एक होता असं असं.
एक होता खेकडा.
एक होता खेकडा, वाकडा वाकडा चालला, बस मध्ये बसला.
तू बाळ.
तू काय करायला?
तू बाळ कोणाचा?
तू बाळ कोणाचा?
मी माझ्या.
मी माझ्या मम्मीचा.
मम्मी गेली.
गेली ऑफिसला.
मम्मी गेली ऑफिसला.
मी चाललो शाळेला.
मी चाललो शाळेला.
हा.